आर्या, मी तुला काही शब्द सांगणार आहे, त्यातील मला तू वेगळा शब्द सांगायचा आहे. तयार आहे?
हो.
चल. कल्याण, हित, ऊर्जा आणि कुशल.
ह्यातला ऊर्जा हा वेगळा शब्द आहे, कारण कल्याण, हित, कुशल हा क्षेमचा समानार्थी शब्द आहे. ऊर्जा हा शक्तीचा आहे म्हणून.
Very good. Swara, तुला मी दुसरं एक प्रश्न विचारते, त्याच्यामध्ये वेगळा शब्द म्हणजे गटात न बसणारा शब्द तू सांगायचा आहे. रवी, भास्कर, रत्नाकर आणि आदित्य.
रत्नाकर, कारण सूर्याचे समानार्थी शब्द रवी, भास्कर, आदित्य हे आहेत आणि रत्नाकर हा वेगळा शब्द आहे म्हणून.
छान. कार्तिकी, तुला मी एक प्रश्न विचारते. पंकज, अंबुज, अंडज आणि सरोज यातला वेगळा शब्द कोणता आहे?
सरोज, कारण
कार्तिकी, तुला एक मी प्रश्न विचारते, त्यातील गटात न बसणारा वेगळा शब्द सांगायचा आहे. पंकज, अंबुज, अंडज आणि सरोज यातील वेगळा शब्द कोणता आहे?
अंडज, कारण कमळ शब्दाचे पंकज, अंबुज हे शब्द आहेत म्हणून अंडज शब्द वेगळा आहे.
छान. हां स्वरा, बघ, तुलाही देखील त्याच पद्धतीचा प्रश्न विचारते की गटात न बसणारा. बाग, उद्यान, अरिष्ट आणि वाटिका यातील वेगळा शब्द कोणता आहे?
अरिष्ट.
हां, बरोबर.
बाग, उद्यान, वाटिका.
का बरं?
उपवन शब्दाचे समानार्थी शब्द आहे.
छान. कल्याणी, गटात न बसणारा शब्द सांगायचा आहे. भ्रमर, आली, कांचन आणि मिलिंद.
कांचन, कारण भ्रमण, अली, मिलिंद हे शब्द भुंग्याचे समानार्थी शब्द आहेत आणि कांचन हा सोन्याचा समानार्थी शब्द आहे.
छान. पा, अशा पद्धतीने आपण आज गटात न बसणारा समानार्थी पण गटात न बसणारा शब्द घेतलेला आहे. समजलं सर्वांना?